नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? तर कलकत्ता उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात जुने न्यायालय आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. कलकत्ता उच्च न्यायालयाची स्थापना एक जुलै अठराशे बासष्टला झाली होती. तसेच बॉम्बे उच्च न्यायालयाची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्टला झाली होती. त्याचबरोबर मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना पंधरा ऑगस्ट अठराशे बासष्टला झाली होती. यांची स्थापना एकाच वर्षात झाली होती. त्याचबरोबर अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना सतरा मार्च अठराशे सहासष्टला झाली होती. नेक्स्ट, भारतात सध्या एकूण किती उच्च न्यायालये आहेत? तर भारतामध्ये सध्या एकूण पंचवीस उच्च न्यायालये आहेत. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्याचबरोबर संजय विजयकुमार गंगापूरवाला हे मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. तसेच टी एस शिवज्ञानम हे कलकत्ता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात किती जिल्हा व सत्र न्यायालये आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण एकोणतीस जिल्हा व सत्र न्यायालये आहेत. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते खंडपीठ नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाचे पुणे हे खंडपीठ नाही आहे. नेक्स्ट, भारतात ग्राहक न्यायालयाचे किती स्तर आहेत? तर भारतामध्ये ग्राहक न्यायालयाचे तीन स्तर आहेत. ते कोणते? तर जिल्हा स्तरावर जिल्हा ग्राहक विवाद निवारण मंच, त्याचबरोबर राज्य स्तरावर राज्य ग्राहक विवाद निवारण मंच, तसेच राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण मंच हे आहेत. नेक्स्ट, भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? तर भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय दोन हजार दहाला सुरू करण्यात आले आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? तर राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक करतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमध्ये पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? तर दीपा आंबेकर ह्या न्यूयॉर्कमध्ये पहिल्या मराठी न्यायाधीश ठरलेल्या आहेत. नेक्स्ट, उज्ज्वला योजना कशाशी संबंधित आहे? महिला व मुलींचे आरोग्य सुधारण्यासाठी उज्ज्वला योजना संबंधित आहे. नेक्स्ट, कोणत्या मंत्रालयाने भूमिराशी पोर्टल सुरू केले आहे? तर रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने भूमिराशी पोर्टल सुरू केलेले आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी भारतातील सर्वाधिक मीठ उत्पादक राज्य कोणते आहे? तर गुजरात हे राज्य भारतातील सर्वाधिक मीठ उत्पादक राज्य आहे. नेक्स्ट, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर बॅरेन बेट या ठिकाणी भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे. नेक्स्ट, इलेक्ट्रिक बल्बमध्ये कोणता वायू भरला जातो? तर नायट्रोजन हा वायू इलेक्ट्रिक बल्बमध्ये भरला जातो. नेक्स्ट, माहितीचा अधिकार आर टी आय कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर दोन हजार पाचला माहितीचा अधिकार आर टी आय कायदा लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.